हॅलो मित्रांनो, Maza Ansh YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्लॉग्स बनवण्याचे कारण पण तुम्हाला समजले असेल, कारण पाठीमागं हॉस्पिटल दिसतंय आणि आता आपण आलेलो होतो हॉस्पिटलमध्ये, कारण की 2-3 दिवसापूर्वी, 3-4 दिवसापासून पूजाची तब्येत ठीक नाही आहे, तिला हिवताप वगैरे येतो आहे आणि आज आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी पण तिला CBC test वगैरे खूप साऱ्या टेस्ट दिल्यात, ब्लड टेस्ट करायला सांगितले आणि ही पूजा आहे ही ब्लड टेस्ट करायला घाबरते, ब्लड देत नाही. आता काय करायचं? तिला हिच्या मम्मीची पण भीती दाखवली की बाबा तुझ्या मम्मीला फोन करेल मी, तरी पण यायला तयार आहे. आता इथं तिला ओढू ओढून येतो बघा, चला बघा, सांगा तुम्ही मित्रांनो, कारण हिला यूट्यूब फॅमिली सर्वस्व आहे, तुमचं तरी ऐकेल. प्लीज कमेंट करून सांगा, जेणेकरून हिने उद्या तरी ब्लड टेस्ट केलं पाहिजे. कारण कसं आहे, 2-4 दिवसापासून सारखं कधी रात्रीला हिवताप येतं, एका दिवशी नाही आलं की तिला वाटतं मी बरी झाले, पण पुन्हा त्याच्या उद्या लगेच हिवताप येतो. त्यामुळं हे ब्लड टेस्ट करायलाच पाहिजे. ब्लड टेस्ट केल्याने डॉक्टर पण बोलले की ब्लड टेस्ट करून घ्या, बार बार का हिवताप वगैरे येते. आणि तिला बाकी पण त्रास आहे, परंतु हे बाकीसाठी टॅबलेट वगैरे दिलेले आहे डॉक्टरांनी आणि हिवताप जे येते त्याच्यासाठी ब्लड टेस्ट दिलेले आहेत, परंतु हे येत नाही. चल ना पूजा.
नाही नाही, प्लीज हट ना, जा ना तू.
बघू शकता मित्रांनो, तुला जबरदस्ती करते तरी पण येत नाही. बघू शकता मित्रांनो, अशी आहे आमची पूजा. ठीक आहे, बघू आता. टॅबलेट घेतल्यात, बाकी ती बोलते की टॅबलेट घेऊ पहिले, टॅबलेट घेऊन जर नाही राहिलं तर नंतर ब्लड टेस्ट करू असं बोलते है ना. जर टॅबलेट नाही राहिलं तर, टॅबलेट नाही राहिलं तर
पुन्हा टॅबलेट घ्यायला येऊ.
टॅबलेट घ्यायला परत. आता जर नाही राहिलं तर ब्लड टेस्ट करावं लागेल नेक्स्ट टाईम. ठीक आहे, बघू एक दिवस बघू, टॅबलेट घेऊन फरक पडला तर ठीक आहे, नाही तर मग आपण उद्या ब्लड टेस्ट करायला येऊ. ठीक आहे, बाय बाय. आणि हो, कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इकडे तिकडे मित्रांना इकडे तिकडे पाठवा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.